एकटेला मी तर त्याला रिचार्जच मारत नाही. नोकरीवर आहे तोपर्यंत रिचार्जच मारत. पण आतच असेल रिंगणाच्या आत. नाही नाही मोबाईल पकड आणि असा फिरव माझ्याकडे माझ्याकडे बस काढला.
स्वागत करतो. हा रिंगण सोहळा आनंदाने उत्साहाने पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे.
रथाचं आगमन होत आहे. रथ आणि पालखी रिंगणामध्ये प्रवेश करण.
कृपया आपण सर्वांनी सहकार्य करावं, शांतता पाळावी.
पालखी सोहळा प्रमुख संजय महाराज मोरे इनामदार.
आपल्या सर्वांना हा रिंगण सोहळा जागेवरती बसून पाहता येईल अशी छान व्यवस्था केलेली आहे. विनाकारण काही भाविक भक्त उठतायत, उठू नका, जागेवरती बसा.
पालखीला जागा करून द्या, रस्ता करा. आपल्याकडे आणि आपतारी आपल्याकडे आलेले आहे जरी पटका आतमध्ये घ्या.
पालखीचं आगमन झालेलं आहे.
हे पहा, या ठिकाणी चप्पल कोणी घालायची नाही, चप्पल कोणी घालायची नाही, चप्पल काढून घ्या सर्वांनी.
पालखी प्रदक्षिणा या मुख्य रिंगण सोहळ्यातून होत आहे.
या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखीचं आलेलं रथाचं आगमन झालेलं आहे.
श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आणि पालखीचं आगमन, रथाचं आगमन या भव्य दिव्य प्रांगणावरती झालेलं आहे.
पालखी प्रदक्षिणा करते, रथ प्रदक्षिणा करते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं आणि रथाचं स्वागत करायचं.
सुरुवातीला पालखी प्रदक्षिणा होते. जागेवरती बसूनच आपण पाहायचं आहे आणि जोरदार टाळ्या वाजवून आपण पालखीचं आणि रथाचं सहर्ष स्वागत करूया.
पांढरा दिव्याला पावटावरती चालवा. सर्व
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सहर्ष स्वागत करूया.
आणि सर्व टाळकरी, सर्व वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल सर्व भावी.
या भव्य दिव्य प्रांगणावरती पालखीचं आणि रथाचं आगमन होत आहे
आम्ही प्रत्येक रिंगणामध्ये खेळत असतो. हा आमचा आनंद चिन्ह भाग कालाने जातीचा आनंद असतो. या आनंदामध्ये आपण आपला आयुष्यातला आनंद वाढवायचा असतो.
आणि तो क्षण अगदी जवळ येतोय.
हा वेगळा आनंद सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आपण आलात. आपल्या पालखी सोहळा प्रमुख दिलीप महाराज बोरे, पालखी सोहळा प्रमुख रथात समोर तुम्ही उपरणं घ्या, आता उपरणं उपरणं घ्या. दिलीप महाराज दिसत नाहीये उपरणं. हा घ्या, पुढे घ्या. त्यांना दिंड्या जाऊ द्या, दिंड्या जाऊ द्या. रथ थांबवा, रथ उभा करा, रथ रथ त्यांच्या शेजारी जाऊ द्या.
चला दिंडीला लागून चला, चला दिंडीला लागून चला सर्वजण. स्वतः स्वतः सोडा, स्वतः मागे दिंडा सोडा, मागे दिंडा रिंगणाकडे सोडा. रथ आणि पालखी प्रदक्षिणा चला. रथ आणि पालखी, रथ आणि पालखी आगमन होते. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचं. सर्वांनी जाग्यावरती टाळ्यांच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचं. पुंडलिक हरी
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पहिल्यांदा झेंडेकऱ्यांचं गोल रिंगण होईल. अतिशय नयनरम्य देखावा, अतिशय उत्साहाचं वातावरण या प्रांगणावरती निर्माण झालेलं आहे आणि आपण सर्वांनी जागेवरूनच हा सोहळा पाहायचा आहे. पताकावाल्यांचा पहिल्यांदा रिंगण सोहळा संपन्न होतोय. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, झेंडेकरी जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
माऊली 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 माऊली.
तीन राऊंड होतील, तीन राऊंड. पुंडलिका हरिविठ्ठल श्री नामदेव तुकाराम.
पहिल्यांदा पताकावाल्यांचा रिंगण सोहळा पूर्ण होतोय. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये विठुरायाच्या भेटीची आस लागलेले हे सर्व वारकरी वैष्णवांची मांदियाळी आज अकलूज नगरीमध्ये दाखल झालेली आहे आणि हा नयनरम्य सोहळा त्या भव्य दिव्य प्रांगणावरती पार पडतोय.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, झेंडेकरी जाऊ द्या. आणू नका. जागेवर थांब रे, झेंडेकरी जागेवर थांब. मानकरी झेंडेकरी जागेवर थांब, आपल्यागिरी जागेवर थांब. चला बाकीच्या पळा, बाकीच्या चला. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या झेंडेकरी, सर्व झेंडेकरी चला, सर्व झेंडेकरी चला. सोडा, सोडा.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
चला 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 चला, सर्व अंडा आणि तुळस आमच्या माता भगिनी रिंगण घालतायत.
डोक्यावरती तुळशी घेणाऱ्या माता भगिनींचं गोल रिंगण या ठिकाणी सुरू आहे. अतिशय नेत्रदीपक उत्साहाचा सोहळा या भव्य दिव्य प्रांगणावरती पार पडतोय. देहू आळंदीपासून आपल्या डोक्यावरती तुळस घेऊन या माय माऊली स्वतः चालत असतात आणि त्यांचा हा मान या ठिकाणी त्यांना मिळतोय आणि याच प्रांगणावरती डोक्यावरती तुळस घेऊन त्यांचं रिंगण या ठिकाणी संपन्न होत आहे.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, अंडा तुळस जाऊ द्या. तीन प्रदक्षिणा द्या अंडा तुळस. चला अंडा आणि तुळस यांची प्रदक्षिणा होत्या, जाऊ द्या अंडा तुळस प्रदक्षिणेला. सर्व अंडा आणि तुळस ज्यांची प्रदक्षिणा त्यांनी आतमध्ये यायचंय. अंडा तुळस जाऊ द्या प्रदक्षिणेला, सर्व अंडा तुळस, सर्व अंडा आणि तुळस प्रदक्षिणेला चला. सर्व अंडा आणि तुळस चला, अंडा तुळस. विनेकरी झाल्यानंतर सर्व टाळकरी घेतील, टाळकरी नंतर अश्वथ रिंगण होईल. चला सर्व आलेले सर्व अंडा आणि तुळस यांनी आतमध्ये यायचं आणि प्रदक्षिणेला यायचं. प्रदक्षिणा चला, प्रदक्षिणेला यांच्याबरोबर चला. अंडा तुळस प्रदक्षिणेला चला, पहिले जावा, हो जावा प्रदक्षिणेला. अंडा तुळस प्रदक्षिणेला चला, जाऊ द्या तिकडं. अंडा आणि तुळस प्रदक्षिणेला चला.
आपल्याला विणेकरी गोल रिंगण घेतात. पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हो थांबा तिकडे मावशी.
हे पहा, समोरच्या बाजूला उभा राहिले स्टेजच्या समोरच्या बाजूचे विनाकारण गर्दी केली आपण, त्यामुळे इथं अडचण होती. आपण कृपया पाठीमागच्या बाजूला येऊन खाली बसायचं. हे बॅरिकेडिंगच्या बाजूला बसून घ्या तुम्ही, काय गर्दी केली इथं? ओ माऊली बसून घ्या, चला समोरच्या बाजूचे, कृपया गर्दी करू नका. रिंगण सोहळ्याला.
आपला अडथळा येतोय.
सर्व विनेकरी जागेवर थांबा, सर्व हनुमंतुळा जागेवरती थांबा, सर्व झेंडेकरी जागेवर थांबा. या ठिकाणी टाळकरी पखवाद्यांची सेवा होईल, त्यानंतर आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणं फुटेल अशा पद्धतीचं आश्वासन. सर्व टाळकरी, सर्व टाळकरींनी पळायचंय. सर्व पखवादे, पखवादे सर्व
अजून पकवाजवाले असतील या टाळकरी पकवाजवाले सगळे ह्याच बाहेर.
सर्व चोपदार या चोपदार, सगळे चोपदार पालखी जवळ या. सर्व चोपदार पालखी जवळ यायचे, जागा मोकळी करून घ्यायची.
टाळकरी तीन राऊंड, तीन राऊंड, सर्व टाळकरी पकवाद्या तीन राऊंड मारायच्यात.
सर्व चोपदार, सर्व चोपदार, सर्व चोपदार या आतमध्ये. सर्व टाळकरी खेळत आत या, खेळत पाऊल खेळत आत यायच्या, टाळकऱ्यांनी पाऊल खेळत, पाऊल खेळत टाळकरी आत येतील.
चोपदारांनी इकडे यायचं, पालखी जवळ यायचं चोपदारांनी.
जागा मोकळी करून घ्या चोपदार, या बाजूची जागा मोकळी करा. सर्व टाळकरी आत येतील.
टाळकऱ्यांना जागा करा.
सर्व टाळकरी, गणेश महाराज टाळकरी आत येतील. सर्व टाळकरी, सर्व चोपदारांनी जागा करून घ्या. पालखीची जागा मोकळी करून घ्या चोपदार, सर्व चोपदार, चोपदारांनी नियोजन करून घ्या. टाळकरी सर्व आत या. सर्व टाळकरी पाऊल खेळत आत यायचे, पाऊल खेळत, पाऊल खेळत आत यायचे. पखवादे द्या, पखवादे दोन चार पखवादे द्या. थांब इथं पुढं तोंडात. हा थांब तिथं उभा आहे, अजून एक जण या. ए, झेंडेकरी मागो, झेंडेकरी माग, नंतर झेंडेकरी मागो. ए विनेकरी हो माग, नंतर यायचं. थांबा बाजूला थांबा बाबा. पखवादे द्या, पखवादे द्या, पखवादे. सर्व टाळकरी आत येतील. पाऊल खेळत या, पाऊल खेळत प्रीतम महाराज पाऊल खेळत या. पखवादे देऊ का चार? मोकळे केले, मोकळे केले. ए हे बाजू मोकळी करा. ए, ए, ही बाजू, ए, पखवादे, बाजू, पखवादे, पखवादे, पखवादे पुढे जा. ही बाजू मोकळी करा, ही बाजू मोकळी करा. करा माग दाबा ती सगळी दाबा माग.
श्री देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रिंगण सोहळ्यास सुरुवात होते आहे. जागेवरती बसा, जागेवरती बसा, उठू नका कोणी, बाजूला सरका, अडथळा कोणी करू नका, कोणीही मध्ये येऊ नका. रिंगण सोहळ्यास सुरुवात झालेली आहे. कोणी अडथळा करू नका, जागेवरती बसून पहा.
बघा, पायाखालची माती घ्यायला उठू नका कोणी.
हरिविठ्ठल जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पुंडलिक हरिविठ्ठल कृष्ण.